नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, एका दिवशी काय झालं, शाळेमध्ये मी गेल्याबरोबर एक महिला पालक आपल्या मुलाच्या हाताला धरून ओढून मोठ्या मोठ्यानं ओरडत कार्यालयामध्ये प्रवेश केला. मी थोडीशी गांगारून गेले, नेमकं झालं काय? तेव्हा ते महिला पालक म्हणू लागले की मॅडम, हा दररोज मी ज्या ज्या गोष्टी नको म्हणते तो तो हा रोज करतो आणि बाहेर जाऊ नको म्हटलं बाहेर जातो, त्या मित्रांना बोलू नको म्हटलं त्यांच्यासोबतच बाहेर फिरतो, मी काय करायचं? मग अशा परिस्थितीमध्ये मी पण अचानक गोंधळून गेले की नको नको नेमकं झालं काय आणि या मुलावर असा इतका परिणाम झाला कसा की जेणेकरून की हा आईची कोणतीच गोष्ट ऐकत नाही. तर मंडळी, त्याच एका नको नको या विषयाच्या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपलं एक नको वाक्य मुलाच्या खोल मनावर कसं परिणाम करतं त्या विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही समस्या प्रत्येक घरातली आहे. प्रत्येक घरामधल्या पालकांचं म्हणणं हेच असतं की हा माझं काहीच ऐकत नाही, हा मी सांगितलेलं कोणतंही काम करत नाही, हा आपल्या मनानुसारच वागतो. मग ते कशामुळं, त्याची कारणं काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ केवळ आपल्यासाठीच आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. हे करू नको, ते करू नको या पालकांच्या सवयीचा विद्यार्थ्याच्या मानसिकतेवर आणि अभ्यासावर कसा परिणाम होतो. आपण आपल्या मुलांसाठी नेहमी सर्वोत्तम विचार करत असतो, पण अनेक वेळा हे करू नको या छोट्या छोट्या गोष्टीमुळं किंवा वाक्यामुळं न कळत मुलाचा आत्मविश्वास तो गमावला जातो, त्याचबरोबर त्याच्या सृजनशीलतेला धक्का पोहोचतो. तर मग नेमकं नको हा शब्द विद्यार्थ्याच्या मानसिकतेवर कसा परिणाम करतो हेच आपल्याला आज या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की माझा मुलगा प्रत्येक परिस्थितीमध्ये सुरक्षित राहावा आणि पालक म्हणून आपण आपल्या मुलाचं संरक्षण करायचं असतं. त्यामुळं वारंवार आपण तिकडं जाऊ नको, बाहेर जाऊ नको, असं करू नको, त्या मित्रांना बोलू नको हे वाक्य नेहमी आपल्या तोंडून शिस्तीच्या नावाखाली आपण बोलत असतो. कोणतेही आईवडील आपल्या मुलांचं वाईट विचार करणार नाहीत, पण मंडळी, या छोट्याशा वाक्यामुळं मुलाच्या मनावर एक प्रकारे दडपण येतं, त्याच्या मनामध्ये परिस्थितीची भीती वाटायला लागते, अविश्वास निर्माण होतो आणि एक प्रकारे न कळत मर्यादेची भिंत त्याच्या मनामध्ये निर्माण होते आणि यामुळं मुलाचं मन शोधक राहत नाही.
त्याला प्रश्न विचारायची भीती वाटते. मी काहीतरी चुकीचं करतोय आणि याचा परिणाम वाईट होईल म्हणूनच माझे आईवडील मला नको म्हणत आहेत असं म्हणून मुलगा विचार करायची शक्ती गमावून बसतो आणि हळूहळू त्याच्या सृजनशीलतेला, विचारशक्तीला ब्रेक लागतो आणि त्यामुळं मुलगा स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत नाही. स्वतःच्या जबाबदारीवर कोणतंही काम तो करायला तयार होत नाही, कारण पालकाच्या सतत नको म्हणण्यामुळं त्याचा आत्मविश्वास कमी होतो. त्याला वारंवार हेच वाक्य ऐकायला मिळाल्यामुळं मी काहीच करू शकत नाही आणि त्यामुळंच मला माझे आईवडील नको म्हणत आहेत म्हणून तो स्वतःचे कामे करताना सुद्धा निर्णय घेऊ शकत नाही. कारण याचं उदाहरण मी सांगते ना, एखाद्या वेळेस जर मुलाने गणवेश नाही घालून आला आणि त्याला जर म्हटलं तू गणवेश का घातला नाहीस, तर तो म्हणतो आईनं धुवायला टाकला. मला सांगा, ज्या दिवशी गणवेश घालायचा दिवस असतो त्याच दिवशी गणवेश धुवायला पडतो कसा? मग हे सर्व निर्णय आई घेणार, बाबा घेणार. मुलाचा गणवेश केव्हा धुवायचा? जेव्हा आईला आठवण राहील तेव्हा, जेव्हा लक्षात राहील तेव्हा. मग तो आपल्या मुलाचा वार कोणता आहे, कोणत्या दिवशी मुलांना गणवेश आवश्यक आहे, आपण त्याच्या आधी केव्हा धुवायला पाहिजे, याचं छोट्या छोट्या गोष्टीचं नियोजनसुद्धा पालक करत नाहीत. मग आपण जर अशा गोष्टी स्वतः विसरत असू, स्वतः चुकीचे कामं करत असू, तर मग विद्यार्थ्याला कोणत्या अधिकारानं आपण सांगू? हा विचार पालकमंडळी करत नाही आणि त्यामुळं मुलगा नको ते चुकीच्या गोष्टी किंवा चुकीची कारणं शाळेमध्ये देत असतो आणि ती त्याची सवय बनते. हे का केलं नाही? मला आई नको म्हटली. हे का घातलं नाहीस? मला बाबा नको म्हटले. असं उत्तरसुद्धा मुलगा स्वतःची उत्तरं आईवडिलांच्या भाषेत द्यायला सुरुवात करतो. म्हणजे एक प्रकारे मुलांच्या मानसिकतेवर हे जे नकोचं भूत आहे ते आईवडील लहानपणापासूनच बसवत असतात आणि त्यामुळं तो कोणतीही कृती स्वतः मनाने करत नाही आणि त्याचे परिणाम हे जेव्हा मुलगा नववी दहावीला जाईल किंवा उच्च शिक्षण घेण्यासाठी बाहेर पडेल तेव्हा आपल्याला निदर्शनास येतात. पण आपल्या मुलाच्या आत्मविश्वासावर, आपल्या मुलाच्या निर्णय क्षमतेवर आपण ज्या भिंती घातलेल्या आहेत त्या भिंती इतक्या मजबूत असतात की तो स्वतः निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून कोणतंही काम किंवा कोणतीही गोष्ट मुलांना सांगत असताना, बोलत असताना आपले विचार सकारात्मक पाहिजे, जेणेकरून की मुलगा सकारात्मक विचार करेल.
मुलगा जेव्हा एखादं नवीन काम करायला सुरुवात करतो तेव्हा लगेच त्याला नको म्हटलं जातं. त्यामुळे त्याच्या क्रिएटिव्हिटी थिंकिंगला म्हणजे सृजनशीलतेला फक्त सांगितल्यासारखंच करणे हे एक प्रकारे आज्ञा मिळते. भीती आणि असुरक्षितता निर्माण होते आणि सततच्या नको संस्कारामुळं मुलं कायमचे घाबरट बनतात. वर्गामध्ये मुक्तपणे ते सर्वांसोबत मिळून मिसळून राहत नाहीत. एवढंच काय, अध्यापनात अध्ययनात येणाऱ्या समस्यासुद्धा ते शिक्षकासमोर बोलून दाखवू शकत नाहीत किंवा घरी आईवडिलांसमोरही बोलून दाखवू शकत नाहीत. मुलांचा स्वतःचा आवाज हरवतो आणि अशी मुलं स्वतःची मतं मांडत नाहीत. मोठं झाल्यावरही त्यांना लोकांवर अवलंबून राहण्याची सवय लागते आणि या सर्व गोष्टीमुळं मुलांचा अभ्यासातला रस हळूहळू कमी होतो. मग पालकांच्या तक्रारी येतात, हा अभ्यास करत नाही, हा ऐकत नाही का? तर कारण त्याच्या बौद्धिक क्षमतेला तसं वळण लागलं जातं आणि त्या वळण लागलेल्या गोष्टीमुळं तो तशी कृती करणार. जसं त्याचं वास्तव तो पाहतो तसं तो त्या प्रकारे कृती करू लागतो. आणि यासाठी एखाद्या उदाहरण जर सांगायचं झालं तर एखाद्या घरात जर मुलगा चित्र काढत असेल तर त्याला पालक लगेच ओरडतात, किती वेळ झाला तू चित्र काढतो आहेस, तुझा अभ्यासाचा वेळ किती वाया चाललाय, चल ते बंद करून ठेव. मग अशा एका बोलण्यामुळं मुलामध्ये असलेली सृजनात्मकता दाबली जाते, त्याचा अभ्यासातला रस कमी होतो आणि उलट त्याला अभ्यास म्हणजे कंटाळवाणी कृती बनते. समजा एखादी मुलगी जर कोणता प्रयोग करू पाहत असेल आणि तिला जर आईवडिलांनी म्हटलं तर काय हा पसारा, किती वेळ झाला तू ह्याच्यामध्येच मग्न आहेस, तू वाचन करणार कधी, असं म्हटल्यानंतर त्या मुलीची संशोधक वृत्ती तिथेच दाबली जाते आणि मग ती मुलगी विज्ञानचे प्रयोग करणार कसे? आणि यामुळे पालकांनी मुलांना बोलत असताना नको ऐवजी हो हा शब्द वापरा, जेणेकरून की मुलांना वाटेल की आई वडिलांची मला सोबत आहे, जेणेकरून तो स्वतः काम करेल पण सुरक्षित राहून करेल आणि आपली कामाची जबाबदारी ओळखेल. त्यांना अडवण्यापेक्षा त्यांना मार्गदर्शन करा, त्यांना प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहित करा. मुलं काही विचारली तर असं का करतोस असं म्हणण्याऐवजी आपण असं करू, तुझा प्रश्न छान आहे, आपण त्याचं उत्तर शोधू, तुझ्या सरांना आपण या प्रश्नाचं उत्तर विचारू, असं जर मुलांना तुम्ही सकारात्मक बोललो तर मुलामध्ये जिज्ञासू वृत्ती वाढते. एखाद्या वेळेस काम करताना त्यांना जर अपयश आलं तर त्यावेळेस त्यांना ओरडण्यापेक्षा त्यांना शिकवणीच्या स्वरामध्ये तुला मी सांगितलेलं होतं हे असं होणार आहे, पण ठीक आहे, पुन्हा असं करू नकोस, असं जर त्यांना प्रेमळ भाषेमध्ये सांगितलं तर मुलं यामधून शिकतात.
चुकीमधून शिकतात, त्यांना एक नवीन अनुभव प्राप्त होतो आणि ती गोष्ट त्यांना शिक्षा नाही, एक अनुभव आहे असं ते घेतात. आणि यामुळं मुलांना स्वातंत्र्य आणि जबाबदारीचा समतोल राखता येतो. मुलांना टोकण्याऐवजी तुझं ते काम आहे, तू ते कर आणि त्यानंतर अभ्यास कर, इकडं एक तास गेल्यानंतर परत एक तास वाचन कर बरं, असं जर आपण त्याला बोलत असताना सकारात्मक भाषा वापरली, नको ऐवजी कर, करून पहा, बघूत काय होतं ते, असे जर शब्द आपण वापरले तर मुलगा अभ्यासासाठी स्वयंप्रेरणेने प्रेरित होतो. त्याला जबाबदारीची जाणीव होते, मला हे पण करायचे आणि त्यासोबत वाचन पण करायचे, अशी गोष्ट त्याच्या डोक्यामध्ये तो कल्पना करतो आणि कोणतंही काम जबाबदारीनं तो स्वीकारतो. म्हणून पालकांना एक विनंती आहे की आपलं प्रत्येक वाक्य मुलांच्या मनावर ठसा उमटवत असतं, तेव्हा बोलत असताना नको म्हणणं काही वेळा आवश्यक जरी असलं तरी त्याचा अतिरेक होऊ नये, कारण अतिरेकामुळं मुलांचं अस्तित्व हरवलं जातं. आपण जर त्यांना करून पहा असं म्हटलं तर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढतो, त्यांच्यामध्ये जबाबदारीची जाणीव वाढते आणि नवीन गोष्ट शिकण्यासाठी मुलगा स्वयं इच्छेनं प्रेरित होतो आणि तो आपणच शिक्षणाकडं आनंदानं वळतो. म्हणून मंडळी, मुलांशी बोलत असताना नको या शब्दाचा वापर करा, पण त्याचा अतिरेक होऊ नये हे आपण पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर जेणेकरून की मुलातला आत्मविश्वास कमी होणार नाही, त्यांची जबाबदारीची जाणीव ते ठेवणार नाहीत. या सर्व गोष्टी करत असताना आपल्या सकारात्मक बोलण्यामुळं मुलं जबाबदारीची जाणीव ठेवतात. त्यांना स्वातंत्र्य दिलं तर ते सर्जनशीलतेकडे वळतात आणि त्यातूनच नवनवीन शोध लावतात, अभ्यासाचे नवनवीन तंत्र ते शोधून काढतात, जेणेकरून की अभ्यास लक्षात राहील. या सर्व सवयी त्या स्वतः निर्माण करतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर होत असतो. म्हणून या ठिकाणी आपला दृष्टिकोन बदला, थोडासा जर आपला दृष्टिकोन जर आपण बदलला, मुलाला नकोऐवजी तुम्ही हे करा, पाहू आपण त्याचा काय परिणाम होतो असं जर म्हटलं तर मुलं आनंदानं कोणतंही काम स्वीकारतील, करतील आणि आनंदानं सर्व कामं केल्यामुळं त्यांचा अभ्यासही लक्षात राहील. यासाठी आनंदी वातावरणामध्ये मुलांकडे जबाबदारी सोपवा, त्यांना अभ्यासाकडे वळतं करा, जेणेकरून की त्यांना अभ्यास म्हणजे ताणतणाव न वाटता एक जबाबदारी अशी वाटेल. तर अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.